तुमचं जे हॉटेल चालू आहे त्याची साधारण ॲसेट काय झालंय आता, ते किती गुंतवणूक झाली किंवा काय?
हां. त्यावेळी सर पण मला म्हटले, अरे हॉटेल चाललं कसं?
हं.
तर त्यावेळी मी त्यांना म्हटलं होतं सरांना, सर मी आजपर्यंत जीवनामध्ये जेवढी लोक इथे मी राखलेत तेवढ्या जेव लोकांनी जरी एक एक दिवस येऊन जर जेवून गेले तर माझे दहा वर्ष हॉटेल चालणार.
हं, हं. तरी माझं <chuckles>
ते बघून मी असं ठरवलं होतं त्यावेळी की पुन्हा मुंबईला आपण नोकरीसाठी जायचं नाही, की आपण काहीतरी वेगळंच करायचं.
हं. हं.
काय करायचं हे माहीत नव्हतं, तर वेगळं काहीतरी करायचं.
हं. पण मग बऱ्यापैकी आहे ना त्याला.
कोकणाहीपेक्षा आपला चांगला.
होय का?
हां, कोकण बी चांगला आहे नाही असं म्हणत मी, तर कोकणापेक्षा आजरा चंद्रपूर काजू चांगला.
हां, हां. हं. बरं.
InAudio.